नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला खवा टाकून गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 1.5 ते 1.75 किलो गाजर आणली होती. वरची स्वच्छ धुवून साल काढून बघा अशा पद्धतीत खिसून घेतलेली आहेत. होता होईल एवढं कधी पण बारीक खिसून घ्यायचं. कढई गरम करत ठेवलेली आहे, कढईमध्ये करणार आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे तूप टाकून घेऊया. तूप टाकून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण हे गाजरं खिसून घेतलेली टाकून घेऊया. गाजराचा खीस टाकून घेतलेला आहे. गॅस आहे मीडियम आणि आपण ह्याला चांगलं परतून घेऊया. मस्त असं फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे, एक 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवर मी चांगल्याला परतून घेणार आहे तुपामध्येच. ह्या 5 मिनटं झाल्यात बघा. मी चांगलं मस्त असं आपण जेवढं तूप टाकलं होतं का नाही त्याच्यामध्येच मीडियम गॅसवर चांगलं असं परतून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं परतून घ्यायचं जेवढं होता होईल एवढं. आणि हे परतताना बघा अजून कमी पण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दूध. तर दूध मी म्हशीचं घेतलं होतं, थंड करून गरम करून थंड केलेलं दूध आहे. 0.75 लिटर दूध टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. मस्त असं दूध वतल्यानंतर बघा मिक्स चांगलं करून घेतलेलं आहे. गॅस आहे मीडियमच. ह्याच्यामध्ये कसं तुम्ही जास्त दूध जरा टाकलं तरी पण चालू शकतं. मी 1 लिटरला असं कमी म्हणजे 250 ग्रॅम तरी कमी असं दूध टाकलं होतं. आणि दूध होतं हे चांगलं घट्ट दूध होतं आपलं, गरम करून थंड करून घेतलेलं दूध होतं. आता ह्याच्यातच काय करणार असे थोड्या थोड्या वेळाने हे शिजवून घेणार आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये लगेच साखर वगैरे काय टाकायची नाही, मस्त असं शिजवून घ्यायचं पहिलं. दूध बघा पूर्ण आटलेलं आहे, एकदम थोडंसं दूध राहिलेलं आहे. जेवढं आपण ओतलं होतं ना ते आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, साखर टाकायची. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे 250 ग्रॅम साखर. तुमच्या गोडीप्रमाणे टाका. यातली पण थोडीशी काढून घेते, वजन करून घेतलेली आहे साखर. गोड जास्त खात असाल तर थोडंसं जास्त जरी टाकले तरी चालेल. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. साखर टाकल्यानंतर असं पाणी सुटतं. त्यामध्ये टाकायचे आपल्याला 1 चमचा विलायची पूड. मी साखर टाकून विलायची आणि जायफळ मी साखर टाकून बारीक करून घेतले होते. आणि थोडंसं मीठ टाकायचे, जेणेकरून असं गोडीचा पदार्थ असेल का नाही चिमूटभर तरी मीठ टाकायचं, म्हणजे चव छान असते. फक्त प्रसादासाठी जर असेल ना तर मग मीठ टाकायचं नाही. आता ह्याला काय करायचं, मीडियम गॅसवर हे आटवून घेऊया आपण. साखर टाकलेली बघा पाणी सुटलं होतं तर एवढं आटलेलं आहे. असं थोड्या थोड्या वेळानं हलवत राहायचं, कारण की आपल्या स्टीलच्या कढई असतात ना, मग ते खाली वगैरे लागलं आणि जास्त असलं तर जरूर लागतं. मग आता आपण ह्याच्यामध्ये 150 ग्रॅम खवा घेतलेला आहे, हा टाकून घेऊया. खूप रेसिपी मी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला खवा नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी पण चालू शकतं. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. खवा टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता काय करायचं आपल्याला थोडा थोड्या वेळानं असं हलवायचं. हे जे पाणी दिसतंय ना आपलं थोडंसं, हे पूर्णपणे आपल्याला हे आटलं पाहिजे. एक तर त्याला आटवून घ्यायचे. खवा टाकल्यानंतर पण चांगलं बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे, तरी पण त्याच्यामध्ये थोडंसं साधारणसं पाणी आहे. तर हे आपण ह्याच्यामध्ये बघा काजू, बदाम हे सगळं मी भाजून घेतलं तर थोड्याशा तुपावर हे सगळं मी टाकून घेते. टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करायचं, परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी मनुके पण टाकले आहेत आणि पंपिंग सीड टाकलेले आहेत. थंडीच्या दिवसात कसं आता गाजरं चांगली भेटतात ना, तर जरूर तुम्ही बनवत जा. मस्त बघा झालेला आहे. एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.